महामंडलेश्वर मुक्तानंदगिरी बापूजींचा सत्संग सोहळा सिद्धनाथ वाडगाव येथे संपन्न सालाबाद प्रमाणे याही वर्षी श्री रामनवमी निमित्त अखंड इनाम सप्ताह असे गंगापूर तालुक्यातील सिद्धिनाथ वाडगाव येथे आयोजन करण्यात आले होते रामनवमीच्या दिवशी हा सप्ताह प्रारंभ झाला दरम्यान हनुमान प्रकट दिनाच्या दिवशी आंतरराष्ट्रीय प्रवक्ता श्री महामंडलेश्वर मुक्तानंदगिरी बापूजी जऊर यांचा सत्संग रात्री सात ते नऊ दरम्यान सत्संग सोहळा आयोजित करण्यात आला होता यावेळी अनेक संस्कृत मधील सत्य ज्ञान भाविक भक्तांसमोर ठेवले यामध्ये पशुपती व्रत आणि त्यांचे महत्व जन्म आणि महत्व रामायणातील आक्रमआ आहे याची माहिती देखील महंतांनी दिली महत्व छत्रपती शिवाजी महाराज महाराणा प्रताप समर्थ रामदास आदी महापुरुषावर प्रकाश प्रकाश टाकला यासह सनातन हिंदू धर्माचे महत्व आणि इतिहास अनेक महत्वाच्या विषयावर विचार मंथन करत सखोल ज्ञान जमलेल्या भाविकांसमोर ठेवले तत्पूर्वी महाराजांची रथावर बसून वाजत गाजत फटाक्याच्या आतच बाजीत जंगी स्वागत करत मिरवणूक काढण्यात आली यावेळी लासूर स्टेशन वडाई खोपेश्वर तांदुळवाडी शेकटा वजनापूर बुट्टेवाडगाव शहापूर सायगाव गोपाळवाडी खोजेवाडी शिल्लेगाव तिरेगाव यासह पंचक्रोशीतील असंख्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते गावातील तरुण महिला वृद्ध आदींनी सहकार्य करत हा सोहळा मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा करण्यात आला ब्रह्मा मध्ये ब्रह्माच जो रस स्वादन करतो नित्य ब्रह्मचिंतनात असतो त्याला वानर म्हणतात आणि वानम वानम म्हणजे दुसऱ्याला असाच ब्रह्मानंद जो दुसऱ्याला सुद्धा जो देण्याचा प्रयत्न करतो त्याला वानर म्हणतात प्रेमाने म्हणा श्रीराम राम। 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 पण आपल्याला मात्र झाडावरच वानर कळत दुसरं कळालंच नाही कधी तुम्ही ऐकले असेल अष्टशिद्धी नव निधी आहेत हनुमंत रायाकडे याचही वर्णन खोल करणार नाही अष्टशिद्धी मध्ये अनिमा लगिमा महिमा गरिमा प्राप्ति ईशित्व वशित्व प्राकाम्य या आठ शिद्धी म्हणजे काय पुन्हा एक एक शिद्धी हनुमंताने कोणत्या लोकात मिळवली पुन्हा ते मिळवताना काय काय परीक्षा घेतली त्याला परीक्षेला पाठवलेला असताना राहुने खेळ केला अंजनाला असे ते सूर्य आहे आणि या भगवान सूर्यांनी लक्ष्मी लोकामध्ये पाठवलं हो छोट्याशा बालकाला हनुमंताला जा तू इतका महान वंशीला आणि कलयुक्त होऊन जाईल कलयुगाचे चार लाख बत्तीस हजार वर्ष पूर्ण आहेत ते संपून जातील तरी तू लक राशी एवढा महान वंशील त्यानंतर सुद्धा पुन्हा नवीन सृष्टी आरंभ होईल तेव्हा तू ब्रह्मदेव स्वतः वंशील हनुमानच काय म्हणेल ब्रह्मदेव कोण असं रामाने वरदान दिलं पण आता तुला टास्क परिश्रम एक्झाम द्याव्या लागतील जा सूर्य लोक भगवान सूर्याने ज्ञान देणं चालू केलं तर ऐका ब्रह्मांडात एकच व्यक्ती असा आहे की ज्याने वेगळ्याच पद्धतीने ज्ञान मिळवलं कसं माहिती माहितीये आता आम्ही असं समोर बसलो मान आम्ही सूर्य आहे तुम्ही घसलेले हनुमान आहे असंच घ्यावं लागेल ना ज्ञान गुरु समूख पण सूर्य थांबतो का कधी एका पळामध्ये पळ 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 म्हणजे पळ नाही एका शेकंदाचा काही छोटासा भाग त्याला एक पल म्हणतात त्या एका पलामध्ये सूर्य बावीस हजार पुढे जातो किती बावीस हजार पाहायचं असेल तर तुम्ही उद्या सुद्धा पाहू शकता तुमच्याच गावात कळेल बावीस हजार नसता नाही येणार पण अंदाज घेता येईल तुम्हाला त्याला सायंशी इस्रो नासाची गरज तर सप्त आश्वाचा रथ असतो भगवान सूर्याचा तो उभा राहत नाही कधी मग चालू मध्ये तुला पळावं लागेल माझ्या बरोबर गती मग मी ज्ञान देत जाईल म्हटले मंजूर आहे गुरुदेव म्हटले तुला गती आहे का कवडी पळायला म्हटले मग पळल की छोटा विशेष पळायचंय म्हणजे मुख कुठे पाहिजे मुख कुठे पाहिजे तुमचं कुठे आता आमच्याकडे आमच्या कुठे तुमच्याकडे तुम्ही तिकडं करून बसले आणि इकडं फाउंडेशन केलं कसं वाटेल ते इकडे पाठ करून बसले आमच्या कसं वाटेल होईल का बरोबर हनुमंताला उलट पळायचं होतं तेवढ्या गतीने तितक्या स्पीडने उलट अक्षरशः छोटासा हनुमंताने सूर्याकडे मुख करून रथ ज्या गतीने चालतो त्या गतीने उलटा पळून सृष्टीच्या कैक प्रदक्षिणा कैक वर्ष मारल्या तेव्हा पूर्ण ब्रह्मज्ञान हनुमंताला सूर्य भगवंताने दिले <प्रणाग> आणि म्हटले एवढ्यात काहीच नाही झालं अजून थांबा मेन सिद्धी बाकी अष्टसिद्धी नव दि हे तत्वज्ञान मिळालं आता अष्टशिद्दीन नवनिधीची मालक मालकीन कोण आहे दोन जण लक्ष्मी आणि कुबेर त्यांच्या लोकात जा शिफारस करून दिली इकडनं आणि मग हे कैक वर्ष चाललं तेवढ्या वेळात सृष्टीत कितीतरी वेळा केसरीवर संकट आले कुणी आणले राहुल आणले त्या बलशाली मुलगा वरती आहे ज्याने माझा घास लहानपणीच खायला प्रयत्न केला राग होता मना मग ह्याच्या आई बापाला मी खाली त्रास देतो आता खूप त्रास दिला भयंकर दिला ते आता इथे सांगणार नाही त्याला हनुमान कथा लागेल प्रेमाने म्हणा श्रीराम तर आणि मला गेमा महिमा गरिमा इशिको अशिको प्राकाम्य या अशा अष्टशिद्धी आहे कुंद मुकुंद नील शंख निधी अशा नवनिधी आहे गोनिधी वगैरे सगळ्या एक एक निधी सांगायला आम्हाला वीस पंचवीस मिनिटं कमीत कमी लागतात ते इथं एकही सांगणार नाही का पुढचा महिमा राहू नये एवढ्या निधी मिळवल्यानंतर जगात काहीही मिळवायचं बाकी राहत नाही पतिव्रत सारखा सांगत असतो शिवकथेमध्ये जे एकदम आहे रंग आहे चोवीस हजार श्लोक पूर्ण वाचले असते शिव तर कुणालाही पशुपती सांगणार आम्ही पण शिवकथा ना आम्ही कधी का, का नाही सांगत सांगूच शकत नाही ना जी गोष्ट नाहीची असतील तर तिला कसं सांगू पशुपती व्रत इतकं मोठं आहे शिवपुराणामध्ये इतकं व्यापक आहे एवढं दिव्य आहे त्याला करण्याची लायकी पात्रता या धरतीवर कोणाच मध्ये नाही अरे एवढंच काय आठ अब्ज लोक धरतीवर आठ अब्ज पूर्ण एकत्र आले प्राणपानाला लावले तरी सुद्धा पशुपती व्रत करू शकत नाही का ते इतकं मोठं आहे की त्याला समजून सांगायलाच कोणाला तरी नारदाला खाली यावं लागत किंवा व्यासांना यावं लागलं किंवा डेफिनेशन ऑफ पशुपती व्रत पशुपती व्रत म्हणजे काय पहिलं ते सांगायलाच मोठे मोठे ऋषी मुनी लागतील त्यानंतर त्याचे एवढे मोठे पान आहे की डोक्यावर न जात कळत नाही पशुपती व्रत म्हणजे काय आणि त्याच्यानंतर मग जो करेल ज्ञान देऊन ऐका खास करून ताई नाही ज्ञान देऊन ऐका उठल्या सुटल्या चालल्या दिवे घुठे ते घ्याल कपडे पेटून प्रेमाने म्हणा श्रीराम ते पशुपती व्रत जो करतो व्रत पशुपती पशुपती व्रत। ते इतकं कठीण का आहे तर ते व्रत केल्याच्या नंतर साक्षात प्रगट होऊन दर्शन द्यावं लागतं त्याला त्यात माहितीये पाच हजार एकशे सव्वीस वर्षापूर्वी मध्ये कोणीच केलं नाही नो नेवर नथिंग अजिबात नाही एकानेच केलं त्याचं नाव अर्जुन म्हणून भगवान शंकराने प्रगट होऊन त्याला पशुपत दिलं होतं माहितीचा तपास नाही